स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच कर्मचाऱ्यांनी ठिय्या मांडला. महापालिकेसमोर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरून सुरू असलेल्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही तोडगा न निघाल्यानं महापालिकेच्या प्रवेशद्वारात संतप्त कर्मचाऱ्यांनी ठिय्या मारला. यामुळं कामासाठी येणाऱ्या नागरिकांची अडचण झाली, तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही मागच्या दारानं बाहेर पडावं लागलं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या सहा कर्मचाऱ्यांना कमी केल्याच्या निषेधार्थ 2 दिवसांपासून प्राचार्य AB Patil यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला घंटागाडीसह अन्य कंत्राटी कामगारांनी पाठिंबा दिल्यानं मोठं स्वरूप प्राप्त झालंय. या कर्मचाऱ्यांनी महापालिका प्रवेशद्वारासमोर उपोषण सुरू ठेवलंय. शुक्रवारी 21 रोजी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही याबाबत तोडगा न निघाल्यानं संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी अखेर महापालिका प्रवेशद्वारासमोरच ठिय्या मारला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महापालिकेत उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी तातडीनं मुख्य प्रवेशद्वार बंद करून तिथं बंदोबस्त तैनात केला. यामुळं महानगरपालिकेत कामासाठी येणाऱ्या नागरिकांना मात्र अडचणींचा सामना करावा लागला. महापालिकेच्या आवारात प्रवेशद्वारातून येणारी आणि जाणारी वाहनं आंदोलनकर्त्यांनी अडवल्यानं महापालिकेसमोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुचाकींची गर्दी झाली होती. तर दुपारच्या सुमाराला जेवणासाठी बाहेर जाणाऱ्या अधिकाऱ्यांना अखेर मागच्या गेटनं बाहेर पडावं लागलं. जोपर्यंत याबाबत समाधानकारक तोडगा मिळून न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे महापालिकेकडून कार्यवाही होत नाही, तोपर्यंत थांबणार नाही. प्रसंगी कार्यालयातही घुसण्याचा इशारा प्राचार्य AB Patil यांनी दिलाय. यामुळे महापालिकेत काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.